नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण एक नवीन पुढे हे बघा, त्याच्यासाठी एक अं, कां कांदा पात घेतली छोटी मूठभर, त्यासाठी एक छोटी वाटी भर सुकट घेतली आहे, चार पाच मिरच्या घेतल्या, मिरच्या तिखट आहे, आणि चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, आणि पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर घेतली आणि थोडेसे जिरे. प्रथम आपण आता कांदा पात कापून घेऊया आणि जे सुकट आहे ती स्वच्छ करून घेऊया. आता आपण हे बघा, आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढई तापलेली आहे आपली, त्यात एक चमचा असं तेल टाकून घेऊया आपण, कारण आपण जी भाजी बनवतो एकच माणसासाठी बनवतो. आणि ही भाजी म्हणजे कांद्याच्या शेतातली भाजी, आपण उन्हाळा कांदे लावले होते, त्यात मका केलेली, त्या मकात उगलेली, म्हणजे ही भाजी भाजी कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही हिला. आता आपण प्रथम जिरे टाकून घेऊया. जिरे तडतडू द्यायचे. हे बघ, जिरे तडतडले. आता जिरे तडतड लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेऊया. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे, कारण जास्त फ्लेम जरा जास्त जाळ असला तर मसाले जाळण्याची शक्यता असते. तेव्हा आता त्याच्यामध्ये आपण धना पावडर, मसाल्याने तेल सोडले आपण. त्यात आता जी भाजी घेतली होती कापून आपण ती भाजी धुवून घेतली होती, ती टाकून घेऊया आपण दोन पाणी स्वच्छ. ती भाजी आता हलवून घेऊया आपण. मसाल्यांमध्ये चांगली त्याच्यामध्ये सुकट टाकून घेऊ आपण. सुकट घेतली होती छोटी वाटी, चांगलं एकत्र करून घेऊया आता आपण ती. त्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया.
किंवा थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार. किंवा भाजी चांगली परत एकदा एकत्र करून घेऊया. सुकट, मसाले, मीठ. गॅस थोडा कमी करून घेऊया आणि भाजी झाकून ठेवूया. पाच सात मिनिटात आपली सुकटाची भाजी आता तयार होईल. भाजी चेक करून घेऊया. हे बघ, कांदा सुकटाची भाजी चांगली आता हलवून घेऊया. परत एकदा थोडं एक दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया. हे बघ, कांदा सुकटची भाजी आपली झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू. आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून एका डिशमध्ये घेऊया आणि त्याची चव चाखून बघूया कशी झाली.
आता काला.
अशा प्रकारची कांदा कांदा पात सुकटची भाजी आपली तयार झालेली आहे. तिची मी तुम्हाला एकदा चव घेऊन दाखवतो कशी झाली. अशी कांदापात भाजी कांदापात सुकटची भाजी तयार झालेली आहे आपली. ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, नागलीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आमचा जर हा व्हिडिओ किंवा आमच्या रेसिपी जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.